नांदेड शहरात प्रथमच यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक व रील स्टार कलाकारांसाठी गेट टुगेदर कार्यक्रम अविस्मरणीय ठरला. मुख्य आयोजक सिने अभिनेत्री वंदना गव्हाणे यांच्या परिश्रमात सुप्रसिद्ध रील स्टार अंजली गोरे, रील स्टार वर्षा जाधव यांची जबरदस्त एंट्री. आपले शहर नांदेडच्या नरवाडे मंगल कार्यालयात प्रथमच दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नांदेड शहरात प्रथमच यूट्यूबर, इंस्टाग्राम, फेसबुक व रील स्टार कलाकारांसाठी आयोजित करण्यात आलेला गेट टुगेदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात व अविस्मरणीय वातावरणात पार पडला. सोशल मीडियावर आपल्या अभिनय, नृत्य, विनोद व वेगळ्या कंटेंटमुळे लाखो चाहत्यांची मने जिंकणारे कलाकार या कार्यक्रमात एकत्र आले होते. यावेळी प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी नगरा उपाध्यक्ष कैलास देशमुख, बी एस पीचे मनीष भाऊ कावळे, राडा चित्रपटाचे दिग्दर्शक गोविंद वाघमारे, अभिनेता दिग्दर्शक गजानन बोर्डेकर, अनिकेत आळंदीकर, लेखक दयानंद लोणे, तसेच यावेळी मंगला निलंगेकर, दीपमालाताई कांबळे, माधव कांबळे, तसेच मनीषा ढगे, पी एस आय मिलिंद दवणे, भाऊ कदम, पत्रकार रवी कुंटे. तर या भव्य अशा कार्यक्रमाचे मुख्य आयोजन सिने अभिनेत्री वंदना गव्हाणे यांनी केलं होतं. तर कलाकारांना एकत्र आणून त्यांच्यातील स्नेह, सहकार्य व अनुभवाची देवाणघेवाण घडवून आणण्याचा त्यांचा उद्देश या उपक्रमातून स्पष्टपणे दिसून आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वंदना गव्हाणे यांनी घेतलेले परिश्रम सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. तर यावेळी सुप्रसिद्ध कलागुण संपन्न असलेल्या अंजली गोरे, वर्षा जाधव यांची दिमाखदार एंट्री झाली. तर कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरली गेली रील स्टार अंजली गोरे, रील स्टार वर्षा जाधव यांची जोरदार एंट्री झाली. त्यांच्या आगमनाने संपूर्ण मंगल कार्यालयात उत्साहाची लाट उसळली गेली. चाहत्यांनी टाळ्यांचा कडकडाट करत त्यांचे जल्लोषी स्वागत केलं. दोन्ही कलाकारांनी आपल्या खास शैलीत उपस्थितांशी संवाद साधत कार्यक्रमात रंगत आणली. कलाकारांचा उत्स्फूर्त सहभाग. या गेट टुगेदरला महाराष्ट्रातील विविध भागातून आलेले अनेक नामवंत YouTubers, Instagrams, influencers, Facebook creators व रील स्टार्स उपस्थित होते. तर याचवेळी प्रदर्शित झालेल्या यामध्ये मुख्य भूमिका बजावलेल्या सिने अभिनेत्री वंदना गव्हाणे यांच्या उद्ध्वस्त या चित्रपटाचे ऑफिशियल ट्रेलर यावेळी मान्यवरांना दाखवण्यात आलं. तसेच यावेळी पिरू अ लव्ह स्टोरी प्रीमियर चित्रपटाचे चित्रीकरण स्क्रीनवर दाखवण्यात आले. तर यावेळी अनेक कलाकारांनी आपल्या सोशल मीडिया प्रवासातील संघर्ष, यश आणि भविष्यातील संधी याबाबत मनमोकळेपणाने अनुभव सांगितले.
नवोदित कलाकारांसाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला. मनोरंजन, संवाद आणि सन्मान कार्यक्रमात मनोरंजनात्मक सादरीकरणे, फोटो सेशन, रील्स शूटिंग्स तसेच कलाकारांचा सन्मान अशा विविध उपक्रमांचा समावेश होता. कलाकारांनी एकमेकांशी संवाद साधत भविष्यातील सहकार्याबाबत सकारात्मक चर्चा केली. चाहत्यांसाठी आपल्या आवडत्या सोशल मीडिया स्टार्सना प्रत्यक्ष भेटण्याचा हा क्षण अविस्मरणीय ठरला. नांदेडसाठी अभिमानाची बाब. नांदेड शहरात अशा स्वरूपाचा कार्यक्रम प्रथमच झाल्याने शहराच्या डिजिटल व सांस्कृतिक क्षेत्राला नवी ओळख मिळाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून नांदेडचे नाव अधिक व्यापक पातळीवर पोहोचवण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम महत्त्वाचा ठरल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल मुख्य आयोजक सिने अभिनेत्री वंदना गव्हाणे, नियोजक चंद्रकला ढगे, अभिनेत्री मानसी गव्हाणे, आयोजक लक्ष्मीकांत मुंडे, रील स्टार विजय शेप यांचे सर्व कलाकार, पाहुणे व नांदेडकर नागरिकांकडून अभिनंदन करण्यात आले. भविष्यातही अशाच प्रकारचे भव्य व प्रेरणादायी कार्यक्रम नांदेडमध्ये व्हावेत, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. सक्षम लोकशाही न्यूज चॅनलसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड.